मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर टेम्पोचा अपघात, चालकाचा केबिनमध्ये अडकून जागीच मृत्यू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आयशर टेम्पोचा भीषण अपघात झाला असून या अपघातात चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून माल घेऊन मुंबईहून पुण्याकडे जात असताना पनवेल पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोन गावाजवळ चालकाचे टेम्पोवरील नियंत्रण सुटल्याने अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. या अपघातात चालक शेख यासीन अहमद हा केबिनमध्ये अडकून गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला. एक्सप्रेसवेवरील अपघातग्रस्त वाहन क्रेनच्या सहाय्याने बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.